लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.
धनंजय उर्फ स्वप्नील राजेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार. मी 2025च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने मला चान्स दिला, मी त्यांचे खूप आभार मानतो. आणि काही वर्षापासून असं निदर्शनात येतं का प्रत्येक वार्डामध्ये बाहेरचे नगरसेवक असून कधी त्यांनी वार्डाकडे लक्ष नाही दिलं, तर कपिल भाऊ यांनी मला स्थानिक उमेदवार म्हणून मला चान्स दिला, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आमच्या काही समस्या आहे, कधी कोणी आमच्याकडे लक्ष नाही दिलं, कधी आम्हाला झोपडपट्टी म्हटले का तिथं कोणी येत नाही, कोणता नगरसेवक येत नाही, बघत नाही. आणि काही वर्ष झाली पाठीमागे आमच्या गल्लीमध्ये गटरींचे कामं नाही, कॉन्क्रिटीकरण नाही. काही जर तक्रार घेऊन गेलं त्यांच्याकडे ते सांगतात तुम्ही झोपडपट्टीत आहे, तुमच्यावर आरक्षण आहे, तर हे कामं होणार नाही. ठीक आहे, आमचे कामं होणार नाही तर पण तुम्ही मग ज्यावेळेस तुम्ही मतदानाला येतात मग सांगतात आम्ही हे करू ते करू, मग 5 वर्षानंतर तुमचे हे कुठे जातात? निवडून आल्यानंतर तुम्ही हे का नाही विचार करत, आपण यांना एवढे शब्द दिले. आणि काही आमच्या मागचा परिसर आहे, ऋणानुबंध झाला, पाठीमागे MSCBचा रस्ता झाला, तिकडे पण खूप वर्षापासून रस्त्याचे कधी काम नाही झाले. काही सोसायट्या अशा आहेत तिथे कोणी नगरसेवक जात नाही, जर आम्ही प्रचाराला गेलो तर सांगतात लोक लोकल उमेदवार आहे चांगलं आहे, पण इथून मागे जे ज्यांना निवडून दिला पण ते कधी आम्हाला विचारपूस करायला आले नाही. तर माझं हेच ध्येय राहील, जर मला जनतेचा सपोर्ट असला, मला चांगल्या मतांनी विजय करून दिला तर मी सर्व रस्ते गटरी, आमच्या वार्डातील सगळं गटरींचे काही कामं अजून बाकी येते, रस्त्याचे कामं हे प्रामाणिकपणे आणि लोक जनतेत राहून मी सर्वांचे प्रश्न ऐकून हे कामकाज करेन.
तो असे आमचे काही परिसर आहे. ऋणानुबंध मंगल कार्यालयाच्या बॅक साईडने जाताना खूप अंधार असतो, तिथं कधी कोणी स्ट्रीट लाईट लावायचा विचार नाही केला. आता मागच्या काही 2-1 महिन्यापूर्वी तिथे एक महिलेला डोक्यात वार करून तिच्याकडची रोख रक्कम लंपास करण्यात आली, तरी ती दखल कोणी घेतली नाही. आणि आमचं रामनगरमध्ये पण कधी स्ट्रीट लाईट नाही, आरोग्याची कोणी विचारपूस करत नाही, मच्छर वगैरे अंधार. आणि कॉलेज साईडला रस्ता आहे, तिथं रस्त्याला खूप सारा कचरा पडेला असतो, तिथं लोकांना त्रास होतो. काही आम्ही तक्रार घेऊन गेलो नगरपालिकेत तर ते म्हणतात तुमचे झोपडपट्टीवालेच टाकतात. तर ठीक आहे, आम्ही झोपडपट्टीवालेच टाकतो, तर मग तुम्ही काहीतरी उपाय द्या ना त्याच्यावर. घंटागाड्या गल्लीत पाठवा ना. जर तुमच्या घंटागाड्या गल्लीत येत नसेल तर मग काय उपयोगाच्या? तुम्ही म्हणतात आम्ही घंटागाडी पाठवतो, घंटागाडी फक्त रस्त्याने जाते, कधी गल्लीत येत नाही, गल्लीत लोकांना थांबत नाही. आले तर काही लोक म्हणतात पैशाची मागणी करतात घंटागाड्यावाले का तुला असतो तो घाण असतो. मग तुम्ही ज्या कामासाठी तुम्हाला नेमलंय तुम्ही ते काम करू शकत नाही. या सर्व कामासाठी मला उमेदवारी कपिल भाऊंनी मला ही उमेदवारी दिली. तर मी माझी सर्व आमच्या वार्डातील वडीलधाऱ्या तरुण वर्गाला विनंती आहे, मला मदत करा, मला चांगलं प्रचंड मतांनी निवडून द्या. मी भविष्यात सगळ्या तुमचे अडीअडचणीला खंबीर उभा राहील आणि तुमच्यामध्ये येऊन मिसळन. आणि ही कधी तक्रार येऊ देणार नाही का आम्ही निवडून दिल्यानंतर तुम्ही 5 वर्ष आमच्याकडे लक्ष नाही दिले. मी एक फॅमिली म्हणून तुमच्या संग खंबीर उभा राहीन.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.